Very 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 good morning. आपण आलो आहोत किल्ले शिवनेरीवर, जिथे प्लॅस्टिक बिलकुल बंदी केली आहे. इथे जे दुकानं वगैरे होती सगळी हटवली आहेत. खूप छान झालं आहे, खूप चांगला निर्णय आहे. तुम्ही तुमचं पाणी वगैरे सर्व घेऊन या स्वतः. अरे इकडनं पण वाट होती, हम इधर ही गाडी लगाए ना क्या रे तू. चला, सो मस्तपैकी आता आपण ट्रेक करणार आहे. 11 वाजले, थोडा उशीर झाला आहे पण ठीक आहे, हरकत नाही. खूप भारी फ्रेम मिळते आहे. फक्त ही लोकं जायची वाट पाहतोय मी. जात आहेत पण हळूहळू जात आहेत, फोटो काढत आहेत, त्यामुळे ठीक आहे. मस्त फुलं आहेत आणि दरवाजा, महादरवाजा छान दिसतोय, हरकत नाही. चला, जय शिवराय. आपण आलो आहोत महादरवाजाच्या इथे. महादरवाजा मस्त. जय शिवराय. हे जुन्नर प्रमुख तिकडे आहे, मागची बाजू आहे. वडज डॅम आहे आणि मस्त सर्व सुपीक भर उन्हाळ्यामध्ये छान दिसत आहे. किल्ल्यावर काम चालू आहे. सो ते दगड घेऊन येण्यासाठी पुली बांधली आहे, कारण खालून दगडवरती आणणं म्हणजे खूप मोठा टास्क आहे. तर हे बांधतील आणि खाली सोडतील. हा दुसरा दरवाजा आहे, गणेश दरवाजा. आणि इथे पाहू शकता तुम्ही शरभ आहेत दोन आणि इथे गोमुख आहे. छान आहे, मस्त वाटतं एकदम. तिसरा दरवाजा जो पडला आहे माहीत नाही कुठला, त्याच्याऐवजी एक दुसरा बांधला आहे आता मोठा छान, तो आहे पुढे, बघूया आपण. हा तिसरा दरवाजा आहे, पीर दरवाजा. खूपच मोठा आहे आपण, छान आहे. चला, झाडी लावली आहे छान, सावली आहे मस्त. ऊन आहे बाहेर पण इथे अजिबात लागत नाही आहे. खूपच छान केलं आहे आणि सगळे स्प्रिंकल लावलेत, इरिगेशन, आणि मस्त मोठी मोठी झाडं आली आहेत. ऑलमोस्ट वरती आलो आहे आम्ही. तटबंदी बघा केवढी उंच आहे. कदाचित शेवटचा दरवाजा असेल इथे. हा आहे हत्ती दरवाजा, एकदम भला मोठा असणार आहे. चला बघूया हत्ती दरवाजा, छान भला मोठा. हे हत्ती दरवाजा आहे.
हत्ती दरवाजातनं वरती आलो की सरळ इकडे डावीकडे गेलात की आपला महाराजांचं जन्मस्थळ आहे. सरळ गेलात तर शिवाई मंदिर, शिवाई देवी मंदिर आहे आणि लेणे आहेत. सो आपण आता डावीकडे जाऊया, पहिले तिकडे करून येऊ, मग इकडे जाऊया. चला. पाण्याच्या टाक्या आहेत बघा, पण त्याच्यावरती असं पूर्ण बॅरिगेट लावलं आहे, कारण प्लास्टिकच्या बॉटल, कचरा, त्यामुळे. सो आपण आलो आहोत मीना दरवाजाच्या इथे, जो आहे एकदम वरती. आपण आलो आहोत कुलूप दरवाजा. इथे कुलूप लागतं बहुतेक, माहीत नाही. कुलूप दरवाजा आणि फुललेलं गुलमोहर खूपच छान दिसतंय. आम्ही वरती आलो आहे ऑलमोस्ट. इथे वाडा किंवा पूर्वीचे बांधकाम असणार आहे नक्कीच, जे आता मोडलं आहे. इथे आहे माहिती, बघूया आपण काय आहे नेमकं. अच्छा, अंबारखाना आहे. सो आहे अंबारखाना. आपण वरती आलो एकदम की डाव्या साईडने गेलात तर महाराजांचं जन्मस्थान आहे आणि उजव्या बाजूला ईदगाह आहे, दर्गा. आणि ह्याच ठिकाणी पाहिलं तरी काहीतरी मशीन लावली आहे, यामध्ये लिहिलं आहे हिरडा. अच्छा, म्हणजे बेलफुटाचे इथे चुना पत्थराचं काहीतरी बनवतात, सिमेंट लिंक वगैरे वगैरे. काय आहे का याच्यात? कुछ नाही आहे. आता ही वाट आहे बघा अशी. तिकडे आपलं शिवजन्मस्थान आहे. वाजलेत ऑलमोस्ट 12. फुल घर में लढाई. हे बघा, आता आपण ऑलमोस्ट पोचू एक 5-10 मिनिटात. अर्ध्या एक तासात आम्ही वरती आलो आहे. 11:15ला ट्रेक चालू केलेला, अजून 12ही नाही वाजलेत. सो निवांतमध्ये येऊ शकता तुम्ही. ऊन पण लागतं आहे, पण एवढं पण नाही लागत झाडं असल्यामुळे. आणि जागोजागी मस्त असे बोर्ड लावलेत. सो छान आहे शिवनेरी, मन प्रसन्न करणारा किल्ला. पाण्याचे टाके आहेत एकदम मोठे मोठे, पाणीसुद्धा आहे. पूर्ण जाळी लावली आहे कारण लोक खूप कचरा टाकतात. माहीत नाही पाण्याची बॉटल याच्यात का टाकावी वेडी लोक. ठीक आहे. आणि या ठिकाणी असं बांधलं आहे कुटी आपल्या लाकडाचं वगैरे, छान वाटतं ते पण. मस्त मेंटेन ठेवलं आहे सरकारने. जागोजागी बघा हे मस्त कूलर लावलं आहे आणि त्याचा फायदा त्या माशांना सुद्धा होतो आहे. पाणी पिते मधमाशी. छान. हे जय जिजाऊ, जिजाऊ मातेचं मंदिर आहे बघा. आता लॉक आहे, नाहीतर आत गेलो असतो आपण. जय जिजाऊ. छान केलं एकदम. आणि याच्यासमोर हे आहे ईदगाह.
ऑलमोस्ट आलो आहे आपण. चला, आपण आलो आहे वरती आणि हे पूर्वीचं स्ट्रक्चर सर्व आणि हे नवीन मस्त जन्मस्थान बघूया आपण, जाऊया पुढे. तो तिकडे बदामी तलाव कुठला तरी आहे. बऱ्याच वर्षांनी मी आलो आहे. जय शिवराय. जन्मस्थान 1630 साली छत्रपती जन्म झाला. या वास्तूमध्ये तळमजल्यावर एक लहान खोली असून औरंगजेबाने खोली जाते त्यातून. जय शिवराय. इथे जुन्नर बरंच वाढलं आहे आता. त्या बाजूची तटबंदी पूर्ण दिसते. असं आपण चालत आलो आहोत. ते शिवमंदिर, शिवजन्मस्थान. या ठिकाणी शौचालय पण आहेत, एकदम स्वच्छ आहेत आणि एकदम मस्त काम केलं आहे सरकारने. बदामी तलाव पावसाळ्यात पूर्ण भरलेला असतो. आता लिकेज आहे त्यामुळे तो खाली झाला आहे, पण छान आहे. काय छान फ्रेम आहे बघा. जन्मस्थान, आपल्या जिजा मातेचं मंदिर आणि तिकडे बालेकिल्ला मागे. आम्ही आलो आहे आता कडेलोटच्या ठिकाणी आणि इथे आम्हाला मंकाळा सापडलेत बघा. इथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे. म्हणजे इथे शिवकालीन इथे सुद्धा आहे. सो इथे गेम मस्तपैकी इथे येऊन खेळायचे, मस्तच. आपण आलो आहे कडेलोट पॉईंटला आणि चला बघूया कडेलोट. आणि या ठिकाणाहून अनेक असे कडेलोट झालेले असणार आहेत, खतरनाक. आणि त्या काळात तर हे सर्व जंगल असणार आहे, म्हणजे झाडी आणि रानटी प्राणी सगळे काम तमाम. शिवजन्मस्थळाची पुढची बाजू आणि या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर लाकूडसुद्धा आहे.
आता इथं असेल ना पहिले बंड बिंड काय असेल ना गेल्या.
हे बघा.
बघ ना.
मस्त.
खाचे मग एवढा पहिले.
गॅलरी खूप भारी. आणि आपण आलो आहे कमानी मशीद. ही मशीद आहे. एक 1616 ते 17 साली बुरहान निजामचा तिसरा कारकिर्दी बनवली गेली असून बनवलेली आहे. अच्छा, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळापासून ही आहे मशीद. सध्या इथे काहीच नाही आहे. That is different thing. ठीक आहे. आणि इथे आहे पाण्याचं टाकं भलं मोठं मशिदीच्या समोर. छान. चला, आपण आता आलो आहे शिरकाई मंदिर. मस्तच पाणी, वा. शिवाई देवी मंदिर, खूप छान मंदिर आहे. चला बघूया राजांचं जलचित्र. वाव. हे मंदिराचं मुख्य दार आहे जे बंद आहे. खूप छान दरवाजा दिसतो. याच्या पुढे इकडे एक वाट जाते आणि इथे काही गुफा आहेत. छान. ह्याचा इतिहास मला बिलकुल माहीत नाही. इथे लिहिलं आहे. अच्छा, शिवनेरी लेण्या. अच्छा, शिवनेरीच्या लेण्या आहेत इथे. आणि खाली आपली गाडी. आता ऊन आलं असणार आहे. शिवाजी.